कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकांना फायनान्स कंपनीच्या गुंडांपासून होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी धडक आंदोलनाला आम्ही प्रारंभ केलेला आहे. कोल्हापुरातील फायनान्स कंपन्यांनी वसुलीच्या नावाखाली जे भाडोत्री गुंड पाळलेले आहेत, त्या गुंडांच्या करवी सामान्य नागरिकांना शिवीगाळ केली जाते, धमकी दिली जाते, घरातील वस्तू उचलून नेल्या जातात, त्यांना मारहाण केली जाते. मात्र हे सर्व बेकायदेशीरपणे चालू असताना पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन गांधारीची पट्टी डोळ्यावरती ओढून शांत बसलेला आहे. यांना जागं करायसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज एक आवाज दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला 7 दिवसामध्ये बैठक घेण्याचं आश्वासन दिलेलं आहे, ज्यामध्ये कोल्हापुरातील सर्व फायनान्स कंपन्या, बँका, जिल्हा DDR, upper जिल्हाधिकारी हे स्वतः त्या बैठकीमध्ये असतील. आणि इथून पुढे कोल्हापूरच्या जनतेला कोणालाही त्रास होत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुढील 4 दिवसामध्ये सर्व फायनान्स कंपन्यामध्ये आम्ही आवाहनाचे फलक लावणार आहे, ज्यावरती पदाधिकाऱ्यांचे नंबर असतील. शिवाय वसुली करणाऱ्या सर्व एजंटांचे, गुंडांचे पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेटची मागणी देखील आम्ही करणार आहोत. 7 दिवसामध्ये प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं, अन्यथा मनसे या भाडोत्री गुंडांना रस्त्यावरती कपडे फाडून मारल्याशिवाय राहणार नाही.